नमस्कार मित्रांनो, मी तुमचा rahul_patil. माझ्या youtube चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण आज सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जो पुसेगाव हिंदकेसरी मैदान होणार आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला जे टॉपचे पैरे असतील त्यांच्याबद्दल सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि पूर्ण बघा मित्रांनो. आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हिंदकेसरी मैदानातील जो टॉपचा पायरा आहे तो पहिला पायरा असेल आपल्या सर्वांचा लाडका बिंजोरचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक आणि त्याचा त्याला पायरा असेल सुंदर उर्फ कॉकटेल, पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल. तर मित्रांनो, याच्या आधी ही गाडी पळालेली आहे मित्रांनो आणि या गाडीचा स्पीड काय आहे तुम्हाला माहीतच असेल. ही जर गाडी हिंदकेसरी पुसेगाव मैदानासाठी राहिली तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं का या गाडीला गुलाल मिळेल का नाही? तर मित्रांनो कमेंट्समध्ये नक्की सांगा. तो दुसरा जो पायरा आहे मित्रांनो तो असेल कलंबीकरांचा शंभू आणि त्याच्या जोडीला असेल मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद ज्याला संबोधले जातं असा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. तर मित्रांनो तुम्हाला माहीतच असेल रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी याचा स्पीड काय आहे आणि कलंबीकरांचा शंभू सुद्धा आता सध्या गुलालामध्येच आहे मित्रांनो. तर या गाडीचा स्पीड पण चांगला लागेल मित्रांनो. आणि ही गाडी जर पुसेगाव हिंदकेसरी मैदानावर राहिली तर शंभर टक्के या गाडीचा पण गुलाल असेलच मित्रांनो, असं मला तरी वाटतंय. तिसरा पायरा असेल मित्रांनो सर्जा आणि बब्या, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा आठ हजार पाचशे आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या. मित्रांनो या जोडीला अपराजित जोडी म्हणून संबोधली जाते, कारण तुम्हाला माहिती आहे या गाडीचा स्पीड काय असं आहे. याच्या आधी पण भरपूर फाय-, फायनलचे मालक मानकरी ते झालेले आहेत. आणि मित्रांनो तुम्हाला सुद्धा माहित आहे का सर्जा आणि बब्या हे दोन्ही पण नंदी आता सध्या फुल फॉर्ममध्ये आहेत मित्रांनो. आणि या गाडीचा स्पीड काय लागेल ते तुम्हाला माहीतच असेल. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो चौथा जो पायरा असेल तो आपल्या साताऱ्याची हरिण बलमा आणि रुस्तम हिंद केसरी मैब्या. मित्रांनो तुम्हाला पण माहीत आहे की मैब्या आणि बलमाची जर गाडी हिंदकेसरी पुसेगाव मैदानासाठी लागली तर त्याचा स्पीड काय असेल, कारण दोन्ही पण नंदी टॉपचे बाय टॉपचे आहेत. तर हा पायरा जर शंभर टक्के असला तर ही गाडी पण गुलालात राहू शकते मित्रांनो. आणि पुढचा जो पायरा असेल अर्जुन आणि लखन, मागच्या मैदानाचा जो कोरेगाव केसरी झाला त्याचा मानकरी लखन आणि नामदार केसरी याचा मानकरी अर्जुन, ही गाडी पण एक चांगली पळू शकते मित्रांनो. तुम्हाला माहिती आहे या दोन्ही पण नंदी सध्या फुल फॉर्ममध्ये आहेत आणि यांचा पण स्पीड खूप चांगला आहे मित्रांनो. तर ही जोडी जर राहिली तर यांचा पण गुलाल शंभर टक्के असेल मित्रांनो, मला तर असं वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि शेवटचा पायरा असेल आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर. मित्रांनो, बकासूर आणि सर्जा ही जोडी हिंदकेसरी पुसेगाव मैदानासाठी पळणार होती, पण काही कारणास्तव ही जोडी पळेल का नाही आता सर्वांना शंका पडली मित्रांनो, कारण थोडा प्रॉब्लेम झाले असं बोलत होते ते. मागचा जो इंटरव्ह्यू झाला मोहिल शेठ धुमाल यांच्या मामाचा, त्याच्यामध्ये बोलत होते की बकासूरचा आणि सर्जाचा कॅन्सल झालेला आहे पायरा. तर अं, त्याच्यामध्ये बकासूरमध्ये एकतर स्वर्गीय पंढरीनाथ शेठ फडके यांचा पक्षा, नाहीतर अर्जुन आणि एक लखन, या तीन बैलांपैकी कोणता तरी एक पायरा असेल मित्रांनो. तर तुम्हाला काय वाटतं, कोणता पायरा असला पाहिजे हे कमेंट्समध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.